मोठी खुशखबर, आनंदाची बातमी आहे. तर लाडक्या बहिणींना दहावा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. दहावा हप्ता तुम्हाला लवकरच जमा व्हायला सुरुवात होणार आहे. संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो पुढे तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार साहेब यांनी विधानसभेत मोठी माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेचा निकष बदलणार असल्याचे अजित पवार यांनी स्पष्ट केलेले आहे. बघा, लाडकी बहीण योजना बंद केली जाणार नाही, परंतु त्यात काही दुरुस्ती केली जाईल आणि फक्त गरीब महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संपूर्ण माहिती आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी विधानसभेत मोठी गोष्ट माहिती दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेत निकष बदलणार असल्याचे अजित पवार यांनी स्पष्ट केलेले आहे. बघा, तर लाडक्या बहिणींना योजना बंद केली जाणार नाही, काही दुरुस्ती केली जाईल आणि फक्त गरीब आणि ज्या महिला आहेत, ज्या गरीब महिला आहेत खरोखर त्यांना गरज आहे त्यांना ज्या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर मोठी अपडेट आहे, आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, पुढे बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत मोठी माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार असल्याचे अजित पवार यांनी स्पष्ट केले आहे. लाडकी बहीण योजना बंद केली जाणार नाही, परंतु त्यात काही दुरुस्ती केली जाईल आणि फक्त गरीब महिलांना पैसे मिळणार आहेत. पुढे बघा, अपात्र बहिणींकडून जे आहेत ते निकष घेतले जाणार आहेत, बदल बघू शकता. तर जे अपात्र बहिणी त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाणार नाहीत, लक्षात ठेवा. आणि लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार असल्याचे अजित पवार यांनी स्पष्ट केलेले होते. तर लाडक्या बहिणींना निकषात न बसल्याने ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना लाभार्थी महिलांना योजनेतून वगळण्यात आलेलं आहे, त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाणार नाहीत असे देखील अजित पवार साहेब यांनी विधानसभेत सांगितलेले आहे. तर मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. सर्वांनी व्हिडिओ अर्थव्यवस्थेला भविष्यात काय मिळणार याबाबतही विचार करतो. लाडक्या बहिणी योजनेचे अकाउंट उघडणाऱ्या महिलांना दहा ते पंचवीस हजार रुपयापर्यंत कर्ज देण्याची तरतूद मुंबई बँकेने केलेली आहे. बघा, दहा ते पंधरा हजार दहा ते पंचवीस हजार रुपये कर्ज देण्याची तरतूद मुंबई बँकेने केलेली आहे. अशीच अर्थव्यवस्था राज्यभरातील इतर बँकांनाही करावी लागणार आहे, असे आवाहन अजित पवार साहेब यांनी स्पष्ट केलेले आहे. बघा, मोठी खुशखबर आणि आनंदाची बातमी आहे, बिग अपडेट आहे. तर शासनाचे डी बी टी पेमेंट बघा, फेल निराधारांना एक हजार रुपये पाचशे रुपयांचा अनुदानाचा आधार मिळाला नाही.
निराधारांचा स्वाभिमानाने जगता यावे, त्यांच्या उतरत्या काळात एक आधार मिळावा या उद्देशाने शासनाचे निराधार योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून दरमहा हज एक हजार रुपये, एक हजार पाचशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तर लाडक्या बहिणींसाठी मोठी बिग अपडेट, खुशखबर. म्हणजेच तुम्हाला दहा हजार रुपयाचा फटका बसला समजा. नवीन मोटर वाहन दंड दोन हजार पंचवीसनुसार वाहतूक नियमांचे ट्रॅफिक पालन न केल्यास मोठा दंड आकारला जाईल. ड्रायव्हिंग लायसन्स आणि वाहन नोंदणी देखील रद्द केली जाऊ शकते. तुम्हाला तुरुंगवास होऊ शकतो. तुम्हाला सामुदायिक सेवा देखील करावी लागू शकते. त्यामुळे आता जर तुम्ही रस्त्यावर चालत असाल तर तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्सचे जे नियम आहेत. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. लवकरच त्यांना दहावा हप्ता पण जमा होणार आहे. मार्च महिन्यानंतर त्यांना एप्रिलचा हप्तासुद्धा लवकरात लवकर जमा होणार आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप. तसेच पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींना मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. लवकरच त्यांना जो हप्ता आहे तो जमा होणार आहे आणि डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यात डायरेक्ट हे पैसे ट्रान्सफर होणार आहेत. तर नवीन नियमानुसार आता ड्रायव्हिंग जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला दहा हजार रुपये दंड बसू शकतो जर तुम्ही तुमच्याकडे लायसन नसेल किंवा तुम्ही इतर कागदपत्रांची पूर्तता करेल नसेल केलेली नसेल. तसेच ड्रायव्हिंग लायसन तुम्हाला वाहतूक नियम नवीन नियमांचे ट्रॅफिक रूल्स पालन न केल्यास तुम्हाला जेलसुद्धा जाऊ शकता तुम्ही. ठीक आहे. तर तुम्हाला एवढे तुम्हाला जे आहे ते ड्रायव्हिंग लायसन गाडी चालवताना तुम्हाला एवढी खुशखबर तिथं म्हणजे राखायची आहे, खबरदारी. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ठीक आहे. तसेच बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आणि आनंदाची बातमी तुमच्यासाठी मी घेऊन असतो. लाडक्या बहिणींना नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम मी पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री साहेबांनी मोठी घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. बघा, लाडक्या बहिणींना लवकरच जो हप्ता आहे दहावा हप्तासुद्धा वितरित केला जाणार आहे. बघा, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, कारण व्हिडिओमध्ये तुम फडणवीस साहेबांनी मोठी घोषणा केली, तुम्हाला दहावा हप्ता मी लवकरात लवकर जमा करणार आहोत. बघा, जसं लाडक्या बहिणींना आता पंधराशे पंधराशे रुपयेप्रमाणे तीन हजार रुपये तुम्हाला मिळालेले आहेत. ठीक आहे. जानेवारी आणि फेब्रुवारी फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे तुम्हाला जमा झालेले आहेत. आता एप्रिल महिन्याचा हप्ता तुम्हाला लवकरच जमा होणार आहेत. बघा, तर काही जिल्ह्यांमध्ये काही महिलांना अजूनपर्यंत पैसे आले नाही, तर त्यांना पण लवकरच लवकर खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर बघा, ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये अजूनपर्यंत पैसे मिळाले नाहीत त्यांना आता पैसे वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून तुम्हाला ज्या बी काही नवीन माहिती असेल सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर तुम्हाला दोन हप्ते मिळालेले आहेत आहे पंधराशे पंधराशे. ठीक आहे.
तर तुम्हाला आता नववा आणि दहावा हप्ता मिळा म्हणजे आठवा आणि नववा हप्ता तुम्हाला मिळालेला, आता दहावा हप्ता तुमची प्रतीक्षा लागलेली आहे. दहावा हप्ता तुम्हाला लवकरच आता जमा होणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात बघा. तर लाडक्या बहिणींना आता बघा तपासणी केली जाणार आहे. तपासणीमध्ये ज्या ज्या चारचाकी महिला आहेत त्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, चांगल्या प्रकारे संपत्ती आहे, चांगली जिंदगी म्हणजे त्यांची जीवनशैली चांगल्या प्रकारे जगत आहे, अशा महिलांनाही पैसे आता मिळणार नाहीत. ज्या खरंच गरीब महिला आहेत, गरजू महिला आहेत, मजुरी करतात, भांडी धुनी धुनी भांडी करतात, दुसरीकडे काम करतात, फक्त त्यांचं मजुरीवरच त्यांचं घर संसार चालतो, अशाच महिलांनाही पैसे आता मिळणार आहेत. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे अशा महिलांनाही पैसे मिळणार नाहीत. सरकारी नोकरदार आहेत, खाजगी नोकरदार आहेत, चांगल्या कंपनीमध्ये काम करत आहेत, चांगल्या ठिकाणी जॉब करत आहेत, त्यांनाही पैसे मिळणार नाहीत, लक्षात ठेवा. तर आता साहेबांनी जे बी नवीन नियम आता लागू होणार आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ असेच पूर्ण बघत चला आणि असेच तुम्ही आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत चला आणि शेअर करत चला, म्हणजे तुमच्यासाठी मी नवीन आणि चांगली माहिती देत असतो. ठीक आहे, तर तुमचं प्रेम असंच असू द्या आपल्या व्हिडिओवर. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.